नमस्कार, Marathi jevan aplya ghari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण घेऊन आलो आहोत एक नवी माहिती. म्हणजे आपण बघतो आता पावसाळा सुरू आहे, तर पावसाळ्यामध्ये स्वयंपाकघरात बुरशी आपण ठिकठिकाणी लागलेली दिसते. तर ही बुरशी कशी झटक्यात काढून टाकायची ना हे आता आपण बघूया. म्हणजेच पावसाळ्यातील ओलाव्यामुळे स्वयंपाकघरातील भिंती आणि कोपऱ्यांमध्ये बुरशी जमा होते, ज्यामुळे दुर्गंधी तर येतेच, पण बऱ्याचदा काही वस्तूही खराब होतात. अशा परिस्थितीत जर आपल्यालाही स्वयंपाकघरातील वाढत्या ओलाव्याचा त्रास होत असेल तर काही सोप्या टिप्सच्या मदतीने आपण काही काळासाठी यापासून सुटका मिळवू शकतो. तर आता कशाचा उपयोग करू शकतो यासाठी हे आपण बघूया. पहिलं आहे बेकिंग सोडा आणि व्हिनेगर वापरा. म्हणजेच ओलावा आणि बुरशी दूर करण्यासाठी आपण बेकिंग सोडा आणि व्हिनेगर देखील वापरू शकतो. खरं तर हे दोन्ही नैसर्गिक क्लीनर म्हणून मानले जातात, म्हणूनच या दोन्हींचे मिश्रण तयार करायचे. आणि आता एक स्प्रे बाटलीमध्ये अर्धा कप व्हिनेगर आणि एक चमचा बेकिंग सोडा मिसळून मिश्रण बनवायचं. आता ते चांगले मिसळल्यानंतर ओल्या ठिकाणी स्प्रे करायचं. काही मिनिटानंतर स्वच्छ घासून त्याला स्वच्छ करायचं, ज्यामुळे केवळ बुरशीच नाही तर वासही कमी होईल. तर आता हे उपायही फायदेशीर आहेत, कोणते ते बघूया. तर स्वयंपाकघरातील ओलाव्यामुळे ओलसरपणा आणि बुरशी येण्याची शक्यता कमी होते. अशावेळी जेवण बनवताना खिडक्या सुरू ठेवा. पावसाळ्यातच दिवसात स्वयंपाकघरातील स्लॉब, सिंक, फरशीला ओले करू नका. त्यावर पाणी असल्यास ते लगेच साफ करा. पुढचं आहे स्वयंपाकघरातील भांड्याच्या कपाटामध्ये नेफ्थॉलिन बॉल ठेवा, त्यामुळे बुरशी येत नाही. पुढचं आहे कडुनिंबाच्या पानामध्ये अँटीफंगल गुण असतात, त्याला स्वयंपाकघराच्या कोपऱ्यात ठेवू शकता. अशा प्रकारे आपण स्वयंपाकघरातील बुरशी झटक्यात काढून ठेवू शकतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली बरं मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.